पौल म्हणतो, मी आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताचा बाप यहोवा देव याच्यासमोर गुडघे टेकतो. इफिसकरांस पत्र अध्याय तीन ओवी चौदा ते एकवीस. यहोवा देव यशया भविष्यवाद्यामार्फत ओवी पंचेचाळीस तेवीस ते चोवीसमध्ये म्हणतो, मी आपली शपथ वाहिली आहे, न्यायपणाने माझ्या मुखातून वचन निघाले आहे, ते फिरणार नाही, ते असे की माझ्यापुढे प्रत्येक गुडघा टेकेल, प्रत्येक जीभ माझ्यापुढे शपथ वाहील. माझ्याविषयी कोणी म्हणेल, केवळ यहोवा देवाच्या ठाईस न्यायीपण व सामर्थ्य आहे. त्यामुळे पौल इफिसकरांस पत्र लिहितो, त्यामध्ये तो म्हणतो, मी येशू ख्रिस्ताचा बाप यहोवा देव याच्यासमोर गुडघे टेकतो. यहोवा देवाकडून आकाशातल्या व पृथ्वीतल्या प्रत्येक कुटुंबाला नाव मिळाले आहे. मी यहोवा देवाकडे अशी विनंती करतो की त्याने आपल्या गौरवाच्या संपत्तीच्या प्रमाणाने तुम्हास असे कृपादान द्यावे की तुम्ही यहोवा देवाच्या आत्म्याकडून अंतर्यामाच्या मनुष्यास सामर्थ्याने बळकट व्हावे, विश्वासाच्याद्वारे ख्रिस्ताने तुमच्या हृदयात वस्ती करावी, यासाठी की तुम्ही त्यांच्या प्रीतीमध्ये मुळावलेले व पाया घातलेले असून ख्रिस्ताने मनुष्यजातीच्या मुक्तीसाठी सोसलेली दुःखे, त्याचे मानवजातीवरील प्रीतीची लांबी व रुंदी, खोली व उंची काय आहे, तो कोण आहे हे तुम्ही सर्व पवित्रांच्या बरोबर समजून घ्यायला आणि ख्रिस्ताची प्रीती जी जाणण्याच्या पलीकडे आहे ती जाणायला शक्तिमान व्हावे, असे की तुम्ही यहोवा देवाच्या अपेक्षेप्रमाणे यहोवा देवाच्या सर्व पूर्णतेपर्यंत परिपूर्ण व्हावे. तर आता आपण ज्याची मागणी किंवा कल्पना करतो त्यापेक्षा जो यहोवा देव आमच्यामध्ये कार्य करणाऱ्या पवित्र आत्म्याच्या सामर्थ्याच्या प्रमाणाने फार अधिक करण्यास व अधिक आपणास देण्यास समर्थ आहे, त्या यहोवा देवाला सदा सर्वकाळ सर्व पिढ्यापर्यंत मंडळीमध्ये व चर्चमध्ये ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवाला गौरव असो. आमेन. आपण यहोवा देवाने व येशू ख्रिस्ताने दिलेली पहिली आज्ञा व त्याचे नियम पाळण्यास सामर्थ्य मिळण्यासाठी प्रार्थना करण्यासाठी, तसेच त्याने आपला पवित्र आत्मा सत्य समजण्यासाठी द्यावा, ही प्रार्थना यहोवा देवाकडे आपला प्रभू येशू ख्रिस्त याच्या मध्यस्थीने करूया. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God.